श्रद्धा, सुख, शांतीचं प्रतीक असणारी तडकडताई आज सांगलीकरांच्या भेटीला. तडकडताईला पाहण्यासाठी बालचमूंसह नागरिकांनी सुद्धा रस्त्यावर एकच गर्दी केली. यावेळी रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना आणि तसेच बालकांना सुद्धा सुपाचा मार खावा लागला. आज सकाळी 9 वाजता कुंभारवाड्यात दिवा काढण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. ज्येष्ठ आषाढ अमावास्येच्या आदल्या दिवशी म्हणजे आज सायंकाळी 5 वाजता जोग्या आणि जोगणीची गावभागातून सवाद्य वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. कुंभारखिंड, परीट गल्ली, वेताळ मंदिर आणि पाटीलवाडा या 4 ठिकाणी जोग्या आणि जोगणीचं लग्न लावून देण्यात आलं. परीट समाजाला जोग्याचा मान, कोळी समाजाला काठी घोड्याचा आणि सुतार समाजाला तलवार धरण्याचा मान मिळतो. सर्व 12 बलुतेदारांनी मिळून हा जोगण्यांचा उत्सव यावेळी साजरा केला. गावभागातील पाटील गल्ली, संगमेश्वर मंदिर, मारुती मंदिर, शाळा नंबर 2 पासून आरवाडे हायस्कूल मार्गे ही मिरवणूक काढण्यात आली. जोग्या आणि जोगव्यांबरोबर बाहेर पडलेली तडकडताई सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होती. सायंकाळी तडकडताई रस्त्यावर अवतरल्याने घरी जाणाऱ्या बालचमूंची यावेळी चांगलीच घाबरगुंडी उडाली होती. तडकडताईने या मुलांकडे पाहून दिसेल त्याला ते आपल्या सुपाचा मार देते. परंपरेने येणाऱ्या या SANGLIच्या तडकडताईला पाहण्यासाठी सांगलीकरांनी एकच गर्दी केली होती.
माझं नाव पार्वती पांडुरंग कुंभार आहे. गावभाग SANGLI. ही आमच्या घरात परंपरा चालत आलेली आहे. ही माझी 7वी 8वी डुई आहे आमच्या नातवांची. ही परंपरा सालाबादप्रमाणे केलंच पाहिजे. काही झालं, कसं अडचण आली, काही संकट आलं, हे बंद करता येत नाही. एकदा बंद केलं ना बंदच, परत करता येत नाही. असं परिस्थिती आहे. ती कोरोनामुळं ती देवाला जाऊन सांगून ती हे करून फक्त पाया पडून आणलेलं आम्ही. आता हे आता जे आहे ते केलंच पाहिजे. ही परंपरा चालू आहे. आमच्या वाडवडिलांच्या म्हणजे आजा पंजा खापर पंजा माती आणायला गेलेला, बैल करायला पुढं बेंदूर असतोय, माती आणायला गेलेला, ती वाट्या एकामेकाच्या एका 12 बलुतदारांनी पळवून आणलं आणि ती शेवटी वाटी कुंभाराकडे फेकली. बाला बलुतदार हे सगळ्यांनी मिळून हे का म्हणजे कार्यक्रम करायचा आहे. 3 वाटी पळवून आणली. शेवटी त्यांना त्यांच्या पाठलाग केल्यामुळं पोलीस पाटील, पूर्वी पोलीस पाटील होते, ते पाठलाग केल्यामुळं त्यांनी वाटी काय केलं, नदीच्या पलीकडून आंब्याकडून SANGLIला आले, कोळ्याकडं आले, परत त्यांनी कुंभाराकडे फेकून दिली वाटी. कुंभार चातुर्य हुशार होता पूर्वीचा. त्यानं काय केला, न भीता न घाबरता हावभाव न करता त्यानं वाटी मातीच्या बुट्टीत पुरला आणि परत वाटी माती उकरतच बसला. मग त्या लोकांना काय कळलंच नाही की ह्या कुंभाराकडे वाटी गेली या किंवा ह्याच्याजवळ हाय असं काय त्यांनी परत तो टिळक मंदिरपर्यंत गेले आणि तिथनं त्यांनी परत गेले. मग ते काय केला ते कुंभार आमचा आजा पंजा खापर पंजा ती बुट्टीतनं डोक्यावर घेऊन घरी आला. ते आजपर्यंत आमच्याकडं आहे. हे ज्येष्ठ आषाढ अमावस्याला ही कार्यक्रम चालू होतोय. ही तडकडताई भूताची आई असं मुलांना आवडतंय. अनेक हे सुख शांती आनंद मिळतोय. ज्या ज्या दारात ज्या ज्या घरात ती आमची तडकडताई फिरेल ना त्यांना अगदी समाधान होते. अगदी आतुरतेनं चातुरतेनं वाट बघत बसतात, मावशी कधी येणार आहे तुम्ही तडकडताई घेऊन, कधी येणार आहे, असं ही आमची तडकडताईचा परंपरा चालू आहे. ही गोळी मिळणं ही मुलं बाळं अगदी आनंदानं सहभागी होऊन मला मदत करतात. ज्यावेळी 15 दिवस आमची फेरी असत्या, ज्यावेळी 15 होऊन गेलं त्यावेळी मुलांना पण इतकं दुःख होतं, इतकं दुःख होते आणि त्यांच्या पलीकडे चौपटीनं मला दुःख होते. असं आहे. त्याचा फायदा पण असा आहे, लहान मुलं घाबरतात, शाळेला जात नाहीत. हां तडकडताई बोलवतो म्हटलं हां आम्ही शाळेला जाईन, खाऊ खात नाहीत तर मग तडकडताई बोलवतो हां आम्ही खाऊ खातो, असा अनेक फायदा पण आहेत. आणखीन चांगलं पण आहे आणि घाबरतात पण. असं ही तडकडताईची आमची परंपरा आहे. ही 15 दिवस आम्ही चालू ठेवतोय. ही तडकडताईचं म्हणजे जोग्या जोगणी हे दोघांचं लग्न लावतोय आम्ही. तर तडकडताई ती करोली म्हणून असत्या, ती चौंडेश्वरीचं रूप आहे. जोग्याचं आणि त्याचं लग्न होऊन ती महिषासूर मर्दिनी दैत्यांचा वध करत्या. पूर्वी दैत्य लोकांना दानव लोकांना त्रास करत होती राक्षस लोक ते, ती ही रूप घेऊन चौंडेश्वरीनं हे रूप घेऊन त्यांचं नायनाट नाश करत आल्या. ती अजूनपर्यंत परंपरा चालू आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.